विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांना पडलेला प्रश्न, पोलीस भरतीची जाहिरात कधी येणार, याबद्दल बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनात शंका कुशंका निर्माण होत आहे. जाहिरात कोणत्या महिन्यात येणार, कधी येणार, केव्हा येणार, ह्याबद्दल भरपूर मुलांचे कमेंट्स येत आहे. त्यामुळे मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पुढे पूर्ण बघा. बघा, आपल्याला पाहावयास मिळत आहे भरपूर ठिकाणी की फिजिकलमध्ये बदल होणार, नक्कीच होणार असं तरी वाटते. कारण सुरुवातीला बघा, एकूणच आठशे मीटर होतं मुलांना, आठशे मीटर, हंड्रेड मीटर, गोळाफेक हे सर्व इव्हेंट होते. आता यात काय चेंज करणार, काय बदल होणार, तर तुमचा सोळाशे मीटर जो आहे ना त्याच्याऐवजी आठशे मीटर होणार. कारण दर दोन ते चार वर्षानंतर बदलण्यात येतो. यावर्षी पण असा नियोजन आहे. बघा, बदल झाला तर चांगलंच आहे, कारण आठशे मीटरमध्ये भरपूर मुलांना आउट ऑफ मार्क्स येतील. तर बघू आपण पोलीस भरतीची जाहिरात कधी येणार याबद्दल सविस्तर माहिती. आधी बघून घेऊ आपण एकूणच रिक्त पदे कोणत्या आस्थापनेवर किती आहेत. बघा, पोलीस आयुक्तालय मुंबई रेल्वे आस्थापनेवरील पोलीस कर्मचारी यांची मंजूर हजर रिक्त पदाबाबतची माहिती. एक एकूणच आपण चार नंबरला पोलीस शिपाई आहे त्यांच्याबद्दल बघूया. तर बघा, एकूण हजर म्हणजे मंजूर पदे, एकूण मंजूर पदे किती आहे दोन हजार तीनशे सहासष्ट. हजर किती आहे एक हजार आठशे एकोणसाठ पदे हजर आहेत. रिक्त पदे बघा, इथे रिक्त पदे दिलेले आहे पाचशे चार. एकूणच किती रिक्त पदे आहे पाचशे चार रिक्त पदे देण्यात आलेले आहे. आता ही झाली लोहमार्गाची रेल्वेची. आता बघूया आपण पुढच्या जिल्ह्याची रिक्त पदे. जिल्हा आहे चंद्रपूर जिल्हा. जिल्हा पोलीसची एकूणच रिक्त पदे किती देण्यात आलेली आहे बघा. पोलीस कॉन्स्टेबल, पोलीस कॉन्स्टेबलची एकूण रिक्त पदे किती देण्यात आलेली आहे. आता मंजूर पदे सोळाशे त्र्याऐंशी, त्यापैकी चौदाशे पंच्याऐंशी पदे हा तर एकशे अठ्ठ्याण्णव पदे किती आहे एकशे अठ्ठ्याण्णव पदे ह्या पोलीस अधीक्षक हिंगोली यांच्या आस्थापनेवर जिल्ह्यासाठी मंजूर असलेले मनुष्यबळ. बघा, पोलीस कॉन्स्टेबल, पोलीस शिपाई दहा नंबरला आहे. एकूण मंजूर पदे किती आहे सहाशे सत्तर, हजर पदे किती आहे सहाशे एकोणवीस, एकूण रिक्त पदे किती आहे एकावन्न. परंतु मित्रांनो, यात पदे वाढतील, यात पदे वाढतील, कारण आता पुढे जे रिक्त पदे होणार आहे त्यासाठी पण परत भर एकूण पदे वाढणार. जे पुढे रिक्त पदे होणार आहे त्या रिक्त पदा पदे जे आहेत ते याच भरतीत भरण्यात येणार आहे. शहर कार्यालय आस्थापनेवर आपल्याला बघायचं आहे आता पोलीस कॉन्स्टेबल यांच्या एकूणच किती जागा रिक्त आहे एक्केचाळीस मंजूर पदे, त्यापैकी कार्यरत पदे आहे आठ हजार सातशे छेचाळीस आणि रिक्त पदे आहे तीनशे पंच्याण्णव. रिक्त पदे एकूण किती आहे? तीनशे पंच्याण्णव. बघा, इथे बघू शकता तुम्ही, तीनशे पंच्याण्णव एकूणच रिक्त पदे आहे. पोलीस आयुक्तालय बृहन्मुंबई कार्यालय आस्थापनेवरील पोलीस अधिकारी अंमलदार यांच्या सर्व मंजूर रिक्त पदांची माहिती एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस अखेरीची माहिती आहे. तर बघा, यात पदे परत ॲड होणार, कारण एवढ्याच पदे राहणार नाही, याच्यात पदे ॲड होणार. बघू आपण एकूणच पोलीस शिपाईची एकूण रिक्त पदे किती आहे. पोलीस अंमलदार पंचेचाळीस हजार तीनशे एकोणऐंशी पदे आहे. पंचेचाळीस हजार तीनशे एकोणऐंशी एवढे मंजूर पदे आहे. सध्या कार्यरत आहे अडतीस हजार सहाशे. एकूण रिक्त हजार सातशे एकोणऐंशी एवढ्या पदे रिक्त आहेत. कुठे? बृहन्मुंबईला. बृहन्मुंबईला एवढ्या पदे रिक्त आहेत. तर एवढीच पदे राहणार नाही, याच्यात पदे वाढ होतील, कारण मुंबई जिल्हा मोठा आहे. वर्धा डिस्ट्रिक्टबद्दल रिक्त पदांची माहिती दिलेली आहे. आता इथे P C police constable, police कॉन्स्टेबलबद्दल बघा, नऊशे बारा एकूण मंजूर पदे आहे, सातशे दहा आणि रिक्त पदे आहेत दोनशे दोन. याच्यात पदे वाढ होतील, प्रत्येक जिल्ह्यात पदे वाढ होणार आहे. बघा, मीरा भाईंदर, मीरा भाईंदर या जिल्ह्यातील एकंदरीतच आपण विचार केला, मीरा भाईंदर या जिल्ह्यातील आपण एकंदरीतच विचार केला तर बघा, एकूण चालक पोलीस हवालदार, चालक पोलीस शिपाई, पोलीस शिपाई बघा यांच्या एकूण पदे आहे दोन हजार पाचशे छत्तीस एकूण मंजूर पदे आहेत. पुरुषांची संख्या इथे देण्यात आलेली आहे तेराशे एकाहत्तर, महिलांची पाचशे एक आणि एकूणच अठराशे बहात्तर. रिक्त पदे आहे सहाशे चौसष्ट. मीरा भाईंदरला पण भरपूर जागा रिक्त आहे. तर एकूण रिक्त पदे इथे दिलेली आहे चालक हवालदारची सतरा आणि चालक पोलीस शिपाईची एकूण ऐंशी पदे, एकूणच ऐंशी पदे. इथे पण मोठी भरती होणार आहे मित्रांनो. आता हे झालं पोलीस भरतीची रिक्त पदांबद्दल माहिती काही जिल्ह्यांची. आता पोलीस भरतीची जाहिरात कधी येणार? तर या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात शंभर टक्के जाहिरात येण्याचे भरपूर चान्सेस आहे. चान्सेस म्हणजे जाहिरात येऊन कधी पण पडू शकते. तुम्ही तुमच्या तयारीत राहा, जेणेकरून या भरतीत तुमचं सिलेक्शन झालं पाहिजे. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.